हा प्रश्न पडतो. मी सदाशिवपेठमध्ये काम करते.
ताई, आता एक मिनिट, एक मिनिट.
मेन प्रॉब्लेम सर ट्रॅफिक आहे.
तुम्ही याच्या आधी आम्ही सगळं ऐकलेलं आहे. आता तुम्ही विचार यांनी निवेदन पण दिलेलं आहे. याच्यात वेगवेगळ्या एजन्सी आल्या, पीएमसी आली आहे, पीएमआरडी आली आहे. अर्थात नागरिकांना काही घेणं देणं नाही पीएमसी आणि पीएमआरडी, त्यांना त्यांच्या सुविधा पाहिजेत. ह्या मताशी आम्ही शंभर टक्के सहमत आहोत आणि त्याच संदर्भामध्ये आमचं काम चाललेलं आहे. आम्हाला उशीर झाला त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, परंतु आता आम्ही पुन्हा त्याच्यामध्ये अधिक कशी गती देता येईल आणि ह्या कामाला टॉप प्रायोरिटी कशी देता येईल ते आम्ही पाहतो.
आणि आम्हाला सगळ्यांना खूप होप्स आहेत तुम्ही करा, त्याबद्दल काही शंका नाहीये.
दे रे. एक मिनिट.
पण सर, पर्रिकर सर जसे दिवसा कधी फिरायचे तसं तुम्ही कोणीतरी, तुपे सर इथेच राहतात, तुम्ही कधीतरी ट्रॅफिकचा टाइम जेव्हा असतं ना तेव्हा कुणीतरी यायला पाहिजे. असं नाही की माहिती नाही, असं होऊ शकत नाही. पण ॲम्ब्युलन्स मनोहर पर्रिकर गोव्याचे जे होते मिनिस्टर, ते जसे फिरायचे तसं तुम्ही अननोन कधीतरी टाइम न सांगता व्हिजिट करत चला.
पर्रिकर कोण?
That is the best solution.
नाही सर, दादा, तुम्हीच
अशी गरज नाहीये की तुम्ही प्रश्न विचारणार, आम्ही सांगणार.
मी विचारायला आलेलोच नव्हतो.
इंटरमिशन थोडस.
नाही सर, असं आम्हाला म्हणायचं नाहीये.
मी स्वतः इथला ब्रिज लवकर व्हावा त्या
फक्त आम्ही इतकं इरिटेट झालेलो आहे की इथे राहायचं की नाही हा प्रश्न पडलेला आहे आम्हाला.
एक मिनिट, आता जरा थांबा. हॅलो, मी आणि आपले पीएमसी कमिशनर आम्ही दोघंही चाललोय. काय झालंय?